16 सोमवार व्रत सुरुवात कशी काय झाली?
हे शिवशंकराच्या आदेशानुसार.
सोमवारचे म्हणजे पुरुष आणि महिला कोणी करू शकतो का?
हो, कोणीही करू शकतो.
कोणी
करतो. कुठल्याही 16 चांगल्या सोमवारच्याला व्रत चालू करता येतं. पूर्ण दिवसभर निर्जली राहावं.
पण असेल तर एखादा असा प्रसंग आहे का ज्यांनी 16 सोमवारने कोणाला काही गोष्टी घडलेल्या आहेत?
स्वतः पोथीमध्येच दिलेलं आहे. ज्या
काय करतात आता?
16 सोमवारचे व्रत केले ना, ते जोडपी पूजन चालू आहे.
आता ते किती?
16 जोडपी.
16. सीता वाहिनीने जेव्हा पूजा ठेवलेली तर असा परत एकदा सेट यांना भेटतोय, म्हणजे यांची सोय झाली. चपली इपली नवीन जोडपाय जस्ट आता लग्न झालेलं आहे, हे निघतानाच मॅचिंग करतात. घे त्याच्या वडावा. So beautiful, so elegant, just looking like a wow. बोल असा. नमस्कार. नवीन वर्षात सर्वांचा खूप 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 welcome. 2024ची सुरुवात झालेली आहे आणि सुरुवात केली आपण श्रीकृष्ण मंदिरातून, जे मेंटोर आहेत. कारण की तुम्हाला माहिती आहे श्रीकृष्ण एक असे व्यक्ती आहेत की ज्यांनी महाभारतमध्ये शस्त्र न उचलून पण पूर्ण महाभारत घडवलं आणि जिंकून श्रीकृष्णाने दाखवून दिलं की असे काही लोक असतात जे आपल्या जीवनामध्ये जे आपले जवळचे व्यक्ती असतात, पण अशा जेव्हा धर्म म्हणजे एखादी काही गोष्ट घडते की त्या गोष्टीमध्ये आपल्याला त्यांच्या विरुद्ध पण जावं लागतं, तर ती क्षमता आपल्यामध्ये हवी असते. आणि 2024ला पण आपण तेच तथ्य करायचं का आपण कितीही काही झालं तरी आपली सेल्फ रिस्पेक्ट गमवायची नाही. 2024मध्ये या सर्व गोष्टीची सुरुवात करायची आणि खूप सारं आणि बाकीचे श्रीकृष्ण पाठीशी आहेच हाय. आणि आज मी चाललो आहे, माझ्या बहिणीने 16 सोमवारचा उपवास ठेवला होता, तर तिची पूजा आहे 16 सोमवार पूर्ण झाल्याची. तर चला जाऊया. मी थोडं झालं लेट, कारण की तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलेला असेल की आम्ही घरीच किती वाजता लेट आलो. चला दर्शन करून घ्या. बाय, जय श्रीकृष्ण. नमः शिवाय, ओम नमः शिवाय, बोले नमः शिवाय.
दीपते हर हर महादेव. तुझा घडावा तुझे बघा किती योग चांगला आहे. आरतीची थाली मला भेटली. अनंता अनंता रघुनायका. नमः पार्वती पते हर हर महादेव. आणि सागर भटजी आहेत इथं. अनिता वहिनीची पण तशी काय 16 सोमवारचं केलेलं आहे त्यांनीच आणि बरेचसे केलेले आहेत. तर मी इथं आलो आणि सर्वात पहिला आचलनी जे एवढा डेकोरेशन केलंय खरोखर खूप भारी केलाय. महाराज, 16 सोमवार व्रत सुरुवात कशी काय झाली?
हे शिवशंकराच्या आदेशानुसार गुरुवाने केलेलं व्रत आहे. ज्या टायमाला सारीपाटाचा डाव खेळला जात होता त्या टायमाला शिवशंकर एकदा जिंकलेले असतात, दुसऱ्यांदा पार्वती जिंकते. पण गुरव म्हणतात, खोटं म्हणतात की पार्वती जिंकली नाही, तर शंकराच्या बाजूने म्हणतात. म्हणून पार्वती माता गुरुवाला श्राप देते आणि सांगते की तू कोडी होशील. ते कोड नाहीसे करण्यासाठी आलेल्या अप्सरा असतात, त्यांनी ते व्रत सांगितलेलं असतं. ते आहे 16 सोमवारचं व्रत.
ओके,
सर्वप्रथम पृथ्वी तलावावरती कोणी व्रत केलं असेल तर ते आहे गुरुवाने.
गुरुवार. ओके. आणि हे जे 16 सोमवारचे म्हणजे पुरुष आणि महिला कोणी करू शकतो का?
हो, कोणीही करू शकतं.
कोणी करू शकतो. आणि हे खास करून पुरुषांना तेवढा अडी अडचणी येत नाही बरोबर 16 सोमवार करायला, बट महिलांनी कशा प्रकारे करायचे असते?
हो, महिलांनी कोणी, पुरुषांनी म्हणा किंवा महिलांनी, ज्या टायमाला 16 सोमवार व्रत आपण करतो, कुठल्याही 16 चांगल्या सोमवारच्याला व्रत चालू करता येतं. पूर्ण दिवसभर निर्जली राहावं. संध्याकाळी खडीसाखर किंवा रोठा यांचा प्रसाद करून त्याचे 3 भाग करावे. एक भाग देवाला अर्पण करावा, एक भाग गाईसाठी आणि एक भाग स्वतः. असे 3 प्रकारे भाग करून ज्या टायमाला आपण पाणी पिणार त्या टायमाला खडीसाखर तर कोणी उपवास केलेला असेल, कोणी रोठ्याचा केलेला असेल तो रोठा खायचा आणि एकदाच तोंडाला लावून पाणी प्यायचं, पुन्हा तोंडाला लावून पाणी प्यायचं, जेवढं पिता येईल ते एका वेळेलाच पाणी प्यायचं.
आणि या 16 सोमवारचा महाराज तुम्ही बरेचसे लोकांचा अनुभव ऐकलेला पण असेल, तर एखादा असा प्रसंग आहे का ज्यांनी 16 सोमवारने कोणाला काही गोष्टी घडलेल्या आहेत?
स्वतः पोथीमध्येच दिलेलं आहे. ज्या टायमाला कार्तिक स्वामी आईवरती रुसून गेलेला असतो तर स्वतः शिवपार्वतीने हा व्रत केलेला आहे की मुलग्याची भेट व्हावी आणि मुलाच्या मनामध्ये ती भेट निर्माण होते आणि कार्तिक स्वामी रुसून गेलेले असतात ते पुन्हा आईच्या भेटीला येऊन जातात.
खूप छान, खूप छान. आणि सागर भटजीचा नंबर मी खाली दिलेला आहे, तुम्ही नक्की त्यांना जर तुम्हाला 16 सोमवारची माहिती घ्यायची असेल किंवा कसं काय करायचं पूर्ण संपूर्ण माहिती ते तुम्हाला कॉलवर सांगतील नक्की. आणि धन्यवाद माहिती दिल्याबद्दल, मला पण खूप खूप समजलं आहे.
नम पार्वती पते हर हर महादेव. आणि इथे सर्व ऐकत बसले. आणि आचल इकडे पहिला तर तू ही आचल बरीचशी माझ्या ब्लॉग मध्ये बोलत नाही, इथे आज तुला बोलावंच लागेल काही बी करून. इकडे इकडे बोलू नको. मला एक सांग, 16 सोमवाराचा अनुभव कसा होता तुझा? आणि 16 सोमवार नाही, गप्प बस, आज बोलायला लागेल तुला, गप्प बस. 16 सोमवाराचा अनुभव तुझा सांग कसा होता आणि तू कसं काय केला, तुझ्या मनात कसं काय आलं का आपण 16 सोमवार करू? आणि केलीस का पूर्ण? आणि म्हणजे तुला आता कसं वाटतं का 16 सोमवार म्हणजे असं गड जिंकल्यासारखं वाटतंय का? <laughs> लाजते ती, असू द्या असू द्या. ही अशी ते कॅमेरा समोर लाजते आणि कॅमेरा ऑफ असेल तर सर्वांना माहिती की कोणाला ऐकणार नाही ती बोलायला, पण मनाने एकदम भारी आहे ती. चल लाजते, चला आता झाले पूजा, आपण पण पाया वगैरे पडून घेऊया. के पद्धत आहे म्हणजे के करायला लागते या, माहिती आहे की तुला? तुला माहिती आहे विलास के पद्धत आहे ऍक्च्युली? आजकाल काय पद्धत आहे ही, काय करायला लागतं सांग? काही नाही, ज्याची जिची पूजा तीच सांगत नाही. कैलासदा सांगेल. कैलासदा इकडे काय करतात आता?
16 सोमवारचे व्रत केले ना ते जोडपी पूजन चालू आहे.
आता ते किती?
16 जोडपी
16? बाबा हा का?
5च बसते.
अच्छा अच्छा. भाऊजी काय बघता? बघूया ना आम्हाला. तर चला बघूया, हे काय 16 जण 16 जोडप्यांची पूजा होणार आहे इथं, ओटी भरणार आहेत. आणि इथे सर्व आपले गँग आलेले इकडे या साईडला. इथे सर्व अक्षय आला कामावरून, दीपेश पाटील झाले की नाही सकाळ. इथे मस्तपैकी सर्व आहे बघा इकडं, हर हर महादेव. आणि इकडं या साईडला बघूया ओट्या कसे काय भरतात, मी तुम्हाला दाखवतो. चला नवीन नवीन जोडपे बसलेले आहेत, कैलास पाटील, प्रवीण पाटील, अरे पूर्ण पाटीलच बसलेले इथं. हे आमचे गणेश पाटील जे. हा अरे बाबा आज खुश आहे, आज खुश आहे, खुश आहे. मधुदा इथं, मंगे दादा, वहिनी आणि इथं आमची गँग. के पैसे किती आहेत त्या सांग. पाया आशीर्वाद भाऊ, 200 वर्ष जागा. तर आता मला जस्ट समजलाय, आमचे खाली ओलीमध्ये आज नीता वहिनीने जेव्हा पूजा ठेवलेली तर असा परत एकदा सेट यांना भेटतोय, म्हणजे यांची सोय झाली. चपली इपली भेटतान का के वहिनी सांग? नाही ना, लगेच कॅमेरा आला का गप बसतान. इथं पाय धुता ते बाबा. 16 सोमवार बघा किती अवघड असतं, नुसतं करायचं म्हणून करायचं नाही. आणि हा पोरगा बिनजोड आहे, याला जोड पाहिजे, तर आपण 16 सोमवार करणार आहे. करशील ना? <laughs> तेवढं नाही झोपणार.
नाही नाही, आता नाही झेपणार आपल्याला.
वहिनी तू बोलतो 16 सोमवार करणार आहेस.
16 सोमवार बोलतो वहिनी करणार बोलत काही नाही. <laughs> हे निलेता या समध्याना या भेटत वाटतं काहीतरी कपडे बिपडे भेटतात.
16 जण 16 जण तर आम्ही 16 जण उपवास करू ना. हे बाबा, याला करायचं लग्न तरी होईल याचा.
बिंजोड दिला ना माहिती, बिंजोडची माहिती दिली मिनी. तर बरं बिंजोड कोण पोर असेल तुमची जोड द्या बरं आम्हाला. पोऱ्या बरं ओके, व्यसन बिसन काहीच नाही बरं आमच्या पोऱ्याला. <laughs> हेल्मेट काढी ना डोक्यांच्या. हा बाबा आता अजून 16 कधी होतील काय माहिती. हे बघा हा नवीन जोडपा जज आता लग्न झालेलं आहे, हे निघतानाच मॅचिंग करतात. हे बघा म्हणजे काय सांगायचा, नेहमी मॅचिंग करताना, नेहमी म्हणजे काहीतरी फंक्शन असला का नेहमी निलेशला मॅचिंग करतो वहिनीला. जाम आवडतं. अरे वा खूप छान खूप छान, so beautiful so elegant, just looking like a wow. विनोददा इथं आणि अक्षय, अक्षयला मॅच केला वहिनीला आज वाटतं. <laughs> वाईट इथे अक्षय झोपात पूर्ण, अक्षय झोप पूर्ण नाही झाले.
पॅन्ट केले, पॅन्ट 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 दाखव, पॅन्ट केले.
दीपेंद्र सकाळ झाली ना आपली. रंजन भाऊ ते ऑफिस मध्ये होत टकाटक. अजून इथं आहे. ए तुमची जोडी झाली का नाही?
नाही ना रे, वेटिंग आहे.
नाही का? वेटिंगला थांबले.
ज्यांना जास्त भूक लागली ते लोक लवकर झालं.
तुमची जोडी झाली का नाही? तुमच्या इकडे ही जोडी. वहिनी नमस्कार. सुमितची आई नमस्कार. ओ 3330 पिसाई मित्रमंडळ कुठे भक्ती में शक्ती कुठे? गाईज आता मी हा वडापाव जरा कोणाला तरी ते येडा बनवणार आहे, वडापाव देऊ. वडापाव वडापाव कास. वहिनी वडापाव खा, उपवास आहे का तुझा? ठीक आहे. कोमल घे तुला वडापाव. ए रेश्मा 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 नको. अरे हल्ले नाकेवाला गंगाबाईचा वडापाव. हा वडापाव एवढा भारी आहे. वहिनी घे वडापाव, घे ना घे. हा वडापाव एवढा डेंजर आहे ना बघा. आमचे भरत नाईक आले. घ्या दादा वडापाव घ्या. ओ वडापाव घ्या दादा. सज्जन ना दिला आता वडापाव. आम्ही एकदाशी वडापाव दिला बाबा विनोद दादा. कोण घेतच नव्हता मार्केटमध्ये, घेतला नाही का? बघ जरा खाऊन कसं वाटतं. घे थांब ना, वडापाव वाटतं ना. कशी रे रेशमा मध्ये येते. घे, कोणाला पाहिजे का गंगाबाईचा वडापाव? आणि वडापाव खरोखर किती भारी दिसते बघा, असा आर्टिफिशियल वाटतं मस्त एकदम. मी आता होता तिथे ठेवतो. शांता वहिनी बरी आहेस ना?
घे त्याच्या वडावा. इथे आहे आमचा किचन आणि सर्व जेवण रेडी झालंय बघा. घरात पूजा आहे आणि पूजेला पण बुटा घातल्या नाही, घरांच्या घरान नवीन बुटा आणल्यानंतर दाखवायला. इथे बघा जेवायला जोडप्यात बसलेले आहेत. कोण आता जी बघत असेल ती येईल जोडप्यांचा वा होल योगा. बघू संतोषांनी चॅलेंज दिलं, बघूया बायकोला काय भरवत. तू तर बोलता मिरच्या भरवणार होता बोलते. चला इथे पण आमची जोडी आहे, इथे पण जोडी बसलेली आहेत. खरे बाची लगेच जेवायला घे. हा पप्पा मम्मीला दाखवून इथे पण जेवायला बसलेले आहेत. नमस्कार. बघूया कोण कोण जेवायला. राहुल भाई वहिनी जेवून घ्या. कोण हे आमचे पाटील कुटुंबाचे भगत, ऑफिशियली भगत आहेत आमचे, आणि मोठे महाराज पण आहेत ते, त्यांना मोठी पदवी आहे. आणि आता जो पंढरपूरला काय झालता बाबा, तो आळंदीला काही ते कीर्तन बोललेला ना तू, तुझा झालेला ना? हा तिकडे तिकडे बरोबर. आणि आमचे बाबा खालचोलीचे बाबा, बाबांचा बोलला तर काम फिट असतं. आणि ते ही नवीन जोडपा आहे उभी. आणि हे कॉलेज कुमार, हे कॉलेज कुमार आहेत, नवीन आहेत बघा. हे मॅचिंग केले खूप नाही, खरोखर छान वाटतं. असं मी व्हिडिओ बद्दल नाही बोलत आहे, मस्त वाटतं. वहिनी मनातल्या मनात हसतवर किती हसतं बघ. इथं पण जेवायला बसले, तिथेही जेवायला. खरं झेचल जोर के काही नाही आला तुझी. ए तुझा जोडा कुठे गेला? घरा. इथं आमच्या साई सेवक बसले आहेत. सज्जनदा साईराम, तू दिसता ना मला भंडारेन, भंडारेन जेवायला पहिला बसलेला. गणेश दादा आहे तिथे, सर्व आहेत नाईक आमचे आयोजक, श्री साई सेवक मंडळचे आयोजक दादा आहेत, सुनील दादा आहेत. चला साईराम. त्याला घेतलाय जेवायला मस्त भाजी बघा, आपला फेवरेट आहे काबुली चण्याची भाजी. हा काबुली चणाच बोलता ना याला, काबुली काबुली नाही, हा काबुली चणा. आणि हे काय कोथमीर वडी, कोणसा भाकरी, पापड, मिरची नाही, मिरची नाही खात. ए कल्पना वहिनी जेवाले तुम्ही लोक पण या जेवायला. तुम्हाला एक गंमत सांगतो, काल रविवार होता, काल तर तुम्ही बघितला कालच्या ब्लॉगमध्ये. ऍक्च्युली मी तर नॉनव्हेज वगैरे खायला पण आहे. आणि आज सोमवार म्हणजे 2023चा शेवट बिना नॉनव्हेज आणि सुरुवात पण बिना नॉनव्हेजची. क भाऊजी, भाऊजी काही बोलायला नुसता मध्ये येऊन गप्प राहतं, काहीतरी बोलायला पाहिजे. हा कोण आहे? मथुरला वर होतो. हा
ठेवायलाच पाहिजे नाही वहिनी, आजचा दिवस.
जा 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 जा.
नांगर शेकताना हा
आता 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 मम्मी भरलेली आहे. भरवा भरवा ना.
आता तू पापड तर खाव. हा, जय जय.
जा जा जा.
बाई बराचसा आराम केला जेवल्याच्या नंतर. इथं बाई बघा फोटोशूट चालू आहे आणि जस्ट आजच्या तर साखरपुडा झालेला <laughs> मस्त दिसते पण. आणि मी जर अजून एक तुम्हाला फॅमिलीशी भेटवतो. कुठे गेली आमची? ओ हॅलो हाय, जेवून जावा आरामात छान. चला हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. कोण आमची ओळख करून द्या. तुमच्या मामाचा मुलगा का? छान. काय नाव? पराग. ठीक आहे ठीक आहे. बिनजोड नाही ना? लगीन झाले ना? हा नाही का? मग परागसाठी हके कोण बघा जोड. <laughs> चला चला. हो दिखताना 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 ए दिखताना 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 दिखता. चला झाला का जेवण? झालं जेवण? ए लीनाची पोर, जेवण झालं का तुझं? जेवली का? ए जेवली जेवली. कल्पना वहिनी जेवली?
नाही ना, जेवायलाच नाही कोण दिला.
कोणी? इकडे इकडे. आता इजे पोरीनी पूजा ठेवली बरोबर 16 सोमवार, आणि तो झाला पूर्ण, म्हणजे 100% झालेला आहे. आता लवकरच यावर्षी आमच्या मुलीचा लग्न जमणार आहे आणि फुल जोरान पार्टी आहे. आणि 3 दिवस ही कल्पना वहिनी मला कपडे घेणार आहे तिन्ही दिवसाचा. हा शब्द आहे मला ना. हो हो जिंकलो 2004.
कपडे आणायचे, टी शर्ट पण काय पण आणायचं त्यानं काय मग घेईन, मग घेईन ना.
आई तू काही बी आण ना घालाशी मतलब तुम्ही टी शर्ट आणते, मी टी शर्ट घालीन, मग नंतर बोल नको तुम्ही आखे घेतले नाही गे.
असं घेईन ना, असं घेईन, असं घेईन.
चांगला ना सकोरी मधून
कपडे कपडे साड्या हो ना.
असंच बोललो भले. तू काय नाकाशे डायमंड करते गे?
जेवला?
नाही नंतर जेवलो जेवलो मी. म्हणजे one side lover, aunty lover. इथं आमचा हर्षू आहे. कोणला? मला मारशील, मला मारशील आता टाकीनच. यो पत्रावाटीचा फॅन आहे तुझे, पत्रावाटीचा. काल ना पत्रावाटीचे रील्स बघली का कशी आली? होय पत्रावाटीचे रील्स. माझा हाय गाईज, माझा नवरा मेलेला आहे. पत्रावाटील welcome. रेक्सा बोलताना तुझी आयटम बघते ना, खरा खरा सांग. हा गे आणि पोरे काहीतरी सांगत होता मध्ये आली स्वतः तो गप राहिला तुझा बघून. जा लवकर लांब आमच्यापासून. तो काहीतरी तिच्या गर्लफ्रेंड बद्दल सांगत होता, तू का आली मधी? मग वहिनीबद्दल सांगत होता. काय बोलत हर्षू आपल्या वहिनीबद्दल? काही नाही.
चला ताई आले इथं. ताई नमस्कार. खाना खाया क्या? Say hello, say bye, say eating, out going. <laughs> चला इथं आजूची मम्मी आहे. तुम्ही होता कुठे रे? कळलंच नाही, दिसलं नाही कुठं श्रेयस. वहिनी नमस्कार. बनी झाली माझी दामिनी. ओय गेम खेळता बाबा. तुम्हाला अजून काय जेवायला? हे साईनाथ म्हात्रेची बायको आहेत, तुम्हाला माहिती असेल तर नेहमी आपल्या ब्लॉगमध्ये दिसत असतात. आता 24 तारखेला अन्वीचा वाढदिवस आहे. अन्वी किती वर्षाची होशील आता? काही नाही, विसरली. आला बाबा एकदाशी आटपला, सर्व सर्व आटपला. आमच्या आता ते लग्न लग्न म्हणजे नवरीचं लग्न सर्व, तर तिच्या आईला काय बोलतात? वरमाई आता जेवायला बसले आमची इथं लास्टला, एकदम शेवटला. कसं वाटतं तुमचा 16 सोमवारचा आज पूजा एकदम यशस्वी झाली? सो ब्युटिफुल असा बोल, so beautiful, so elegant, just looking like a वा बोल असा. <laughs> ठेवले का मंडळी? धीरज भाऊ एवढं लवकर आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आम्ही 8:30ला आलोय.
मग 8:30 खूप लवकर आले ना म्हणून. चला काका की बाय बाय. तुम्ही जा. चला बाय बाय बाय. आमचा पाणी आणून काही काम नाही झाला. <laughs> पाणी आणलेली आम्ही आणि पाण्याची बॉटल थोडा लेट झाला, म्हणजे संपलेला, आम्हाला काय माहीतच नाही पडला. आणि आणला आणि तेवढ्यात पाहुणे उठून गेलेली होती. चला असू द्या बाबा. एकदाशी झाली पूजा, झाली एकदाशी नाही का? इथं सर्व आपापले तयारी काढतात आहे. के रे तोंड लपवतं नुसता? लगीन झाल्या वेळा तोंड लपवशील का? एवढी चांगली दिसतं तरी तोंड लपवतं. ओ आशा, आशा की किरण. चला भाऊजी बाय बाय. तुमच्या दोन्ही पार्सल पण घेऊन चाललेत, चालेल. इथं फोटोशूट चालू आहे. फुल काढो, हाफ काढो, फुल काढो. अरे फास लावून देशील गल्याला. हा 16 सोमवार संपता संपता बड्डे आलेला आहे आमचा आईचा. लाव लवकर चल. काही नाही, आदर्शला नाही जमा. खरा पीस नाही, तू गप्पास, तू पनवतीयस. दोन लाव कांडी. काही नाही. मग happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
<laughs> पचका झाला याला, पचका पचका झाला. चला आई, तुला वाढदिवसाच्या खूप खूप लाख लाख करोडो करोडो शुभेच्छा. अरबो रुपये येऊ दे, खरबो संपू दे. आता काय रात्रीचा वहिनी बोलतो सरप्राईज द्यायला, आमच्या आईला बोलतो सरप्राईज द्यायचा. मग आलो आम्ही दातिलीवरून. बोल रे, आम्ही कुठे आलो माहिती केक कट करायला? इकडे रे बाय. आम्ही आलोय दातिलीवरून गोलिवली, गोलिवलीला आलोय. गोलिवलीला, गोलिवली माहिती तुला कुठे विहाना? कुठे?
सोनारपाड्याच्या पुढे.
सोनारपाड्याची पुढे. कुठे? ए नाही नाही नको.
ए आदर्श घरी जायचा ना रडल.
What happen?
Nothing.
नत्ती ही कोण आहे?
नथिंग.
Nothing. Night sweet dream, take care, bye Vihana, bye. कसा वाटला आज तुला? मस्त वाटला? तुला पण मस्त वाटला? इकडे हात दे. खूप छान, मला पण मस्त वाटला. बाय स्वप्नील, कसा वाटला तुला? रात झोपाले. चला झोपाले बाबा. चला बाय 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 श्रेया. चला bye bye, good night, bye. ए युगांडी युगांडी. चला bye, good night, sweet dream, take care. आता झोपतोय आम्ही सर्व, वाजलेले आहेत 1 आणि एवढा झोपाले. पारस इकडे हा माझा भाऊ हा का बारका गुंडी, चांगला चांगला पोरगा आहे, पण काय जास्त शिवा देतो, पत्रावाडील बनतो तो कधी कधी. जानू, कसा वाटला तुला आजचा दिवस? हो चालेल चालेल, चले बाय. हा आमचा किंग जॉंग, उत्तर कोरियाचा राजा <laughs> झोपलेला आहे. ओ उत्तर कोरिया राजा, उठा उठा. चला bye, good night, sweet dream. तुम्हाला कशी व्हिडिओ वाटली कमेंटमध्ये सांगा आणि सर्वात पहिला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा भाई, सबस्क्राईब करा, तेव्हा तर एक व्हिडिओ येतील तुमच्यापर्यंत. आणि उद्या चाललो आम्ही पुण्याला. उद्या भक्तीचा एक न्यू सॉन्ग येतो भक्तीचा, त्यासाठी आम्ही शूटला पुण्याला चाललो आहे. तर तुम्हाला समजेलच लवकरच 10-15 दिवसात तो गाणी पण येणार आहे. चला बाय, गुड नाईट, जय हिंद, राधे राधे.